घरात गेल्यावर संवाद झाला चुकीच्या गोष्टी केल्याने दोन मुस्काटात खाल्ल्या झालेल्या घटनाबद्दल चुकीची माफी मागितली परत असे राजकारण करणार नाही अशी ग्वाही दिली विषय संपला तेवढ्यात युवा नेत्याची ते एंट्री झाली गुन्हा दाखल करावाच लागेल असे सांगितले इतरांच्या नावाने अनोळखी गुन्हा दाखल करण्याची इच्छा व्यक्त केली परंतु नेत्याला आपल्याला या प्रकरणात सहानुभूती मिळेल अशी आशा वाटल्याने प्रमुख विरोधकांवर गुन्हा दाखल करावा लागेल असे सांगितले नेत्याची चापलुसी पहिल्यापासून केली असल्याने नाईलाज झाला नेत्याला प्रसिद्धीची हवा मिळाली स्टंट झाला गरज नसताना कुटुंबाला कायमचे शत्रुत्व घेतले नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काल संध्याकाळी सायंकाळी म्हणजे संध्याकाळी माझ्या पिये जो आहे खंडू होवाळे म्हणून त्या पिएला या दोघा तिघांनी थांबून काल रात्री मारहाण केली रात्रीची वेळ होती वाद होऊ नये भांडण होऊ नये म्हणून पेयेनं काय रात्री कुणालाही सांगितलं नाही सकाळी लवकर माझ्याकडे तो आला आणि मला रात्री मारहाण केलेले आयाज आणि त्याच्याबरोबर दोघं जण होते त्यामध्ये त्यांनी ते बाळासाहेब पाटलांचं एक नाव घेतलेलं आहे आणि पिंटू कोळेकर अशी तिघं थांबल्यामुळं ह्याला थांबवलं आणि तिथं मारहाण केली सकाळी मी विचारायला गेलो त्यावेळेला सुद्धा अतिशय अर्वाच्यपणानं मी त्याच्या घरी गेलो माझ्या पर्यंत मारहाण करण्याची मजल जर यांची होत असेल तर ही गोष्ट चांगली नाही आणि तो दलित समाजाचा माझा पी आहे तुला काय विचारायचं असेल ते आम्हाला विचार त्यावेळी उद्धटपणाची भाषा आली एकेकाला तानून मारायची आम्ही सांगितलेलं आव्हान दिलेलं आहे पुन्हा आज सांगतो अशा पद्धतीनं पुन्हा अरेरावीची अंगावर येण्याची भाषा ज्यावेळी झाली त्यावेळेला माझ्या बरोबर असणाऱ्या मुलानं त्यांना दोन मुसकाडीत मारले ही वस्तुस्थिती आहे नाकारत नाही आणि रात्री हे प्रकार घडण्याचं कारण रात्री माझ्या पी एल मारण केलेलं आहे आमची फिर्याद दाखल आहे अर्जापाव तासात आम्ही करतोय वाद वाढू नये गावागावात तणाव वाढू नये म्हणून आम्ही त्या गोष्टी पांढरून घालायचा प्रयत्न केला पण काही धंपक माणसांना हे राजकारण करायची इच्छा होती असं मला दिसतंय तेव्हा आम्ही या भूमिका निश्चितपणानं आमच्या मांडून पोलीस स्टेशनला आमची फिर्याद दिली जाणार आहे